तर आजच्या भागामध्ये आपण पाहतो, सत्याने मंजूला आता गुंगीचं औषध दिलेलं असतं आणि तो मंजूला घेऊन आता कॅफेच्या बाहेर येतो. तेव्हा आता सत्या हा बलमाला फोन करतो, तर बलमा तिकडे आता दुसऱ्याच कॅफेच्या जवळ जाऊन थांबलेला असतो. तर आता सत्या त्याला ओरडू लागतो, तुला या कॅफेमध्ये यायला सांगितलं होतं आणि तू दुसऱ्याच कॅफेजवळ जाऊन थांबलायस, लवकरात लवकर इकडे ये. त्यावर आता बलमा पण आलोच सत्या असं म्हणतो. आणि त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो, इकडे मंजूची आत्या आणि आतोबा आता मंजूला हुडकत असतात, पण त्यांना काही मंजू सापडत नसते. तर इकडे आता मंजूच्या आत्याला संशय आलेला असतो की या सगळ्यामागे तो सत्याच आहे. सत्या आणि मंजू एकमेकांना भेटण्यासाठी एवढ्या रात्रीचं हा सगळा प्लॅन केला असेल आणि नक्कीच दोघेजण एकत्र असतील असं आता मंजूच्या आत्याला वाटत असतं. त्यामुळे ती आता मम्मी साहेबला फोन लावते. तर इकडे मम्मी साहेब पण आता फोनवर बोलू लागते, काय गं फुकटे, तू एवढ्या रात्री मला कशाला फोन केलाय? त्यावर आता मंजूची आत्या म्हणू लागते, ते मम्मी साहेब काय आहे ना, माझी भाची आता एवढ्या रात्रीची बाहेर न सांगता आली आहे आणि मला ना असा संशय आहे की ती सत्याला भेटायलाच दोघेजण एकत्र बाहेर आलेले आहेत आणि मला तर असं वाटत आहे ना मम्मी साहेब, हे दोघेजण असं पळून जायचा विचार करत असतील, त्यामुळे असं लपून छपून ते भेटत आहेत. तुमचा मुलगा म्हणजे सत्या कुठे आहे तेवढं सांगता का? त्यावर इकडे आता मम्मी साहेब म्हणू लागते,
अगं फुकटे, माझा मुलगा ना इथेच आहे, तो आत्ताच घरी झोपलेला आहे, मी बघून आले. त्यावर आता मंजूची आत्या म्हणू लागते, तुम्ही ना एकदा त्याच्या खोलीमध्ये जाऊन बघा, मला ना त्याच्यावर भरोसा नाही. तर इकडे आता मम्मी साहेब पण म्हणू लागते, हे बघ फुकटे, तू काय पण म्हण, तू काही म्हणतेस ना त्यात काही तथ्य नाही, तरी पण मी एकदा जाऊन बघतेच आणि जर तुझं हे बोलणं जर खरं असेल ना तर त्या दोघांची खैरच नाही बघ. असं म्हणून मम्मी साहेब सत्याच्या आता रूममध्ये जाते आणि हळूच दरवाजा उघडते आणि पाहते तर काय, पुढे सत्या झोपलेला असतो. त्याने आपल्या अंगावर पांघरून घेतलेली असते. खरं म्हणजे तर सत्याने असं गादीवर उशीशी वगैरे ठेवून असं कोणीतरी तेथे झोपलंच असेल असं दाखवलेलं असतं, पण त्या जागी सत्या नसतो, फक्त अंथरूण असतं. तर इकडे मम्मी साहेबला आता पटतं की सत्या झोपलेला आहे आणि ती आता आत्याला सांगू लागते की ए फुकटे, माझा मुलगा ना इथे झोपला आहे. तर इकडे मंजूची आत्या म्हणू लागते, मग त्याला उठवून बघा ना. तर इकडे आता मम्मी साहेब म्हणू लागते, अगं फुकटे, तुझ्या आता एवढ्या कारणासाठी मी माझ्या झोपलेल्या मुलग्याला उठवू का? ठेव फोन. असं म्हणून ती आता रागाने मंजूची आत्याला ओरडते. तर इकडे मंजूची आत्या आता फोन ठेवते. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय.
त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय इकडे बलमा हा कॅफेच्या बाहेर मोठी गाडी घेऊन आलेला असतो. त्यानंतर सत्या मंजूला एकदम त्या गाडीमध्ये बसवतो आणि सगळेजण आता तिथून त्या जुन्या बिल्डिंगमध्ये घेऊन जातात. तर इकडे आता मंजूच्या घरी इकडे अमृता मंजूला फोन लावत असते, पण तिकडे तिचा काही फोन लागत नसतो आणि त्यामुळे इकडे सुनंदा आणि अमृता आता खूप टेन्शनमध्ये आलेले असतात. तर इकडे अमृता आता सुनंदाला म्हणू लागते, आई दीदी फोनच उचलत नाही आहे, आता काय करायचं? त्यावर आता सुनंदा म्हणू लागते, मी सांगितलं होतं तिला की आता जाऊ नकोस, खूप उशीर झाला आहे, पण तिला माझं ऐकायचं नाही आहे, आता बघ काय करायचं, किती रात्र झाली आहे आणि तिला एवढंसुद्धा कळत नाही का? त्यानंतर आता पुढे सुनंदा बोलता बोलता एकदम बोलून जाते, आधीच तिच्या जीवाला धोका आहे असं म्हणून ती एकदमच थांबते. तर इकडे अमृता म्हणते, असं तिच्या जीवाला धोका आहे म्हणजे? आई तू काय म्हणत आहेस मला ना सांग, तू काही तरी लपवत आहेस ना माझ्यापासून? तर इकडे आता सुनंदा एकदम घाबरून जाते आणि ती म्हणू लागते, अमृता काही पण काही बोलत जाऊ नकोस. सुनंदा एकदम म्हणू लागते, अमृता हे सगळं तुझ्यामुळे झालं आहे, तू जरा शांत बस. सतत तू तिला कशाची तर फूस लावत असतेस, तिच्या मनामध्ये काहीतरी सतत भरत असतेस, तू ना आता शांत बस. आता सुनंदा अमृतावर चिडून जाते. तर इकडे तेवढ्यातच तेथे मंजूची आत्या येते आणि आता आत्या म्हणू लागते, तुझी लेक तिकडं बाहेर गुण उधळत्या आणि तुम्ही मायालेकी इथं बसून गप्पा हाणत बसलाय. तर इकडे सुनंदा म्हणू लागते, अहो वत्स तुम्ही काय बोलताय तेच मला कळत नाही. त्यावर आता आत्या म्हणू लागते, काय बोलते म्हणजे तुला माहीत नाही का, तुझी लेक आहे ना बाहेर कोणाला तरी एवढ्या रात्रीचं भेटायला गेल्या. त्यावर आता सुनंदा म्हणू लागते, अहो वत्स तुमच्या तोंडात काय पण येतंय ते बोलू नका, माझी मुलगी अशी नाही आहे. तर इकडे आत्या म्हणू लागते, मुलगी अशी नाही आहे म्हणजे कशी आहे मग? आता मग ती एवढ्या रात्रीचं कशाला बाहेर गेले सांग की. त्यावर आता सुनंदा म्हणत असते, उगाच माझ्या मुलीवर कुठलाही आरोप करायचा नाही बघा वत्स. त्यावर आता मंजूची आत्या म्हणू लागते, आरोप करते म्हणजे? मगाशी आमच्या समोरच ती एका रिक्षामध्ये बसली आणि आमची नजर चुकवून हळूहळू निघून गेली आणि मी तिचा पाठलाग केला पण ती मला सापडलीच नाही बघ. आता सगळेजण इकडे बोलत असतात, तेवढ्यातच एकदम सुनंदाचा फोन वाजतो. तर इकडे सुनंदा आता फोन उचलते आणि तिकडे एक माणूस बोलत असतो, तू ना आता फोन स्पीकरवर लावायचा. तर इकडे सुनंदा म्हणू लागते, अहो कोण बोलतंय? त्यावर आता एकदम तो माणूस ओरडतो, पहिला फोन स्पीकरला लाव. तर इकडे सुनंदा पण आता मोबाईल स्पीकरवर लावते आणि तिकडे तो माणूस आता बोलू लागतो, तुझी मुलगी आहे ना आमच्या ताब्यात आहे. तर आता हे ऐकून इकडे सगळ्यांनाच एकदम धक्का बसतो. तर इकडे मंजूची आत्या म्हणू लागते, ए कोण बोलतंय? त्यावर आता तो माणूस ओरडतो, ए शांत बसायचं, आवाज करायचा नाही.
तुमची मुलगी मंजू वाघमारे आमच्या ताब्यात आहे आणि खंडणीसाठी नंतर मी फोन करतो, माझ्या फोनची वाट बघायची. आणि एक लक्षात ठेवायचं, जर का तुम्ही पोलिसांना फोन करून सांगितला आणि त्यांना ते ही माहिती दिली तर आमच्या शिवाय वाईट कोणच नसणार आहे तुमच्या मुलीची ना मग खैरच नाही बघा, आम्ही काय करतो ते तुम्ही बघाच, असं म्हणून तो आता धमकी देतो. तर इकडे सगळेजण घाबरून गेलेले असतात. तो माणूस आता फोन ठेवतो. तर इकडे सुनंदा आता जोरजोरात रडू लागते. तर इकडे आता मंजूची आई रडत असते. तर इकडे अमृता तिला समजावत असते आणि इकडे आता डीजा म्हणू लागतो, असं मंजूला कोण किडनॅप करेल, आपण खूप श्रीमंत पण नाही आहे आणि आपल्याकडून त्यांना काय हवं असेल आणि एका पोलीस कॉन्स्टेबलला असं किडनॅप करून त्यांना काय हवं असेल. तर इकडे आता आत्या म्हणू लागते, होय डीजा म्हणतोय ती एकदम बरोबर आहे, हे ना दुसरं तिसरं कुणाचंच काम नाही आहे, हे सगळं त्या सत्याचंच काम आहे. मला तर असं वाटते की हे सगळं सत्यानेच केलं असेल. तर डीजा म्हणू लागतो, ए मम्मी काय बोलतेस? त्यावर अमृता पण म्हणू लागते, ए आत्ते तुझ्या तोंडात काय पण येते ते बडबडत जाऊ नकोस, सत्यादाजी असं का करतील? तर इकडे मंजूची आई रडत असते. तर इकडे अमृता म्हणू लागते, अगं आई तू रडू नकोस, कोणीतरी अफवा पसरवली असेल, मंजू दीदी इथेच कुठेतरी असेल. पुढे आता अमृता एकदम डीजाला म्हणते, डीजा आपण एक काम करूया, हे सगळं आपण सत्यादाजीला कळवूया, म्हणजे लवकरात लवकर मंजू दीदीला शोधता येईल. तर इकडे डीजा पण होय अमृत बरोबर आहे असं म्हणून तो आता दोघेजण निघत असतात. तेवढ्यातच मंजूची आई ओरडते आणि म्हणते, तुम्ही दोघेही कुठे जायचं नाही, थांबा तुम्ही, आणि तुम्ही दोघेजण हे सगळं सत्यजितरावांना सांगायचं नाही, ते ना रागाच्या भरात असं काहीतरी करून जातील आणि ज्याच्यामुळे माझ्या मुलीलाच पुन्हा त्याचा त्रास होईल, त्यामुळे तुम्ही ना सत्यजितरावांना हे काहीही सांगू नका. तर इकडे आता सुनंदा आणि बाकी सगळे बोलत असतात. तर इकडे मंजूची आत्या आणि आत्तोबा एकदम आतमध्ये येतात आणि आता आत्या हळूच आत्तोबाला म्हणू लागते, मला ना असं वाटत आहे की ही मंजी आणि सत्याने दोघांनी मिळून हा सगळा प्लॅन केला असेल आणि मुद्दामून आपल्याला काहीतरी असं वेगळं ते दाखवून देत आहेत. तर इकडे आत्तोबा पण म्हणू लागतो, होय त्या मंजीने आपल्याला पहिला पण गंडवलं आहे आणि असंच काहीतरी असेल. तर इकडे आता मंजूची आई सुनंदा आत्याला आतमध्ये खुसूरपुसूर करताना ऐकते आणि आता तिला वाटतं की या सगळ्यामागे तीच आहे. ती आतमध्ये जाते आणि आत्याला म्हणू लागते, हे बघा वत्स, मला ना असं वाटते की या सगळ्यामागे तुम्हीच आहे, तुम्हीच केलं आहे, तुम्हीच मंजूला किडनॅप केलं आहे.
खरं खरं सांगा, माझी मंजू कुठे आहे? आता सुनंदा असं म्हणत असते तर इकडे आता मंजूची आत्या एकदम घाबरून जाते आणि ती म्हणू लागते, ए सुनंदे, काय पण कशाला बोलतेस? मी कशाला मंजीला किडनॅप करू आणि मला किडनॅप करून काय मिळणार आहे? तर इकडे आत्तोबा आपण म्हणू लागतो, होय आम्ही कशाला किडनॅप करू, आम्हाला जर पैसे हवे असतील तर आम्ही डायरेक्ट तिच्याकडे मागू ना, असं किडनॅप करायचं ते ना आम्हाला कसं जमणारच नाही आणि तुम्ही ना काय पण बोलू नका. आणि पुढे आता मंजूची आत्या म्हणू लागते, मी असं का करू सांग की, मी अशी आतल्या गाठीची नाही आहे, माझा असला कुठल्याच गुंडांशी संबंध नाही आहे. तर इकडे सुनंदा म्हणू लागते, तुमचा गुंडांचा संबंध नसेल ना, पण मम्मी साहेबांचा तर आहे ना. आणि मम्मी साहेब आणि तुम्ही मिळून मला काय धमकी दिला होता ती मला चांगलंच लक्षात आहे. मी ना बघा तुमचं आता काय करते, मी ना आता पोलीस स्टेशनमध्ये जाते आणि सगळं काही सांगून टाकते. तर इकडे आता पोलिसांचं नाव ऐकल्यानंतर इकडे मंजूची आत्या एकदम आता घाबरून गेलेली असते. इकडे आता सुनंदा एकदम बाहेर येते आणि अमृताला म्हणते, अमृता लवकर आवर, आपल्याला पोलीस चौकीमध्ये जायचं आहे आणि आपल्याला तिथे जाऊन कंप्लेंट करायची आहे, लवकरात लवकर चल. तर इकडे आत्तोबा आता आत्याला म्हणू लागतो, मिश्रीवाली बाई, आता ही बाई जर आता पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि हिने सगळं काही सांगून टाकलं तर आपल्या दोघांचं काहीच खरं नाही आहे बघ. असं म्हटल्यानंतर इकडे मंजूची आत्या पण आता जाम घाबरलेली असते आणि तिला आता काय करायचं तेच कळत नसतंय. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय, इकडे सत्या घरातल्यांना संशय यायला नको म्हणून तो आता हळूच आपल्या घराच्या टेरेसवरती आलेला असतो. घराच्या बाजूने तो चढत चढत आता टेरेसवरती आलेला असतो आणि तो आता आत येऊन आपल्या खोलीमध्ये तो आता झोपायला येत असतो. तेवढ्यातच आपण पाहतो मम्मी साहेबच डायरेक्ट आता सत्या सत्या ओरडत टेरेसवर येत असते आणि ती आता आलेलं वर येताना बघून इकडे सत्या एकदम टेरेसवरती जातो आणि असं जांभई वगैरे द्यायला चालू करतो. तर तेवढ्यातच मम्मी साहेब वर येते आणि विचारू लागते, सत्या तू इथे काय करत आहेस आणि आता कुठे होत असतो? त्यावर आता सत्या म्हणू लागतो, अगं मी आता खोलीत झोपलेलोच होतो, आत्ता कुठं जरा झोप येईना म्हणून डोळे उघडले म्हणून मी बाहेर येऊन जरा हवा खातोय. आणि काय झालं, तू एवढ्या रात्री वर का आलीस? त्यावर आता इकडे मम्मी साहेब म्हणू लागते, पण झोपायच्या आधी तू कुठे होतास? त्या नेबळटला भेटायला तर गेला नव्हतास ना? तर इकडे आता सत्या मनातल्या म्हणत म्हणू लागतो, ह्या मम्मीला सगळं कसं काय वेळेच्या आधीच कळते. तर इकडे सत्या आता विचार करत असतो. मम्मी साहेब म्हणू लागते, सत्या अजून तू त्या नेबळटच्या विचारामधून बाहेर आलाच नाहीस का? त्यावर आता सत्या म्हणू लागतो, अगं मम्मी काय पण कशाला बोलतेस, तुला माहिती आहे ना किती काम आहे प्रचाराचं, निवडणुका जवळ आल्या आहेत आणि मला ना खूप कंटाळा आला होता, त्यामुळे मी झोपून गेलो होतो.
आणि म्हणूनच हवा खायला मी जरा बाहेर आलो आहे, तर तू लगेच ओरडत बाहेर आलीस बघ. त्यावर आता सत्या आता पुढे म्हणू लागतो, आणि नेबळत नेबळत काय म्हणत आहेस? तुला मी एकदा फुल अँड फायनल सांगतो, या घरामध्ये परत वाघमाऱ्यांचा विषय काढायचा नाही, मला ना ते आवडणार नाही. आणि मी पहिलाच सांगितले की आता वाघमारे नावाचं कोणतीही व्यक्ती माझ्या आयुष्यात येणार नाही आणि मला ती आवडणारसुद्धा नाही, त्यामुळे त्यांचा विषय तू आता काढायचासुद्धा नाही बघ. तर इकडे मम्मीसाहेब एकदम आता सत्याचं हे बोलणं ऐकते आणि एकदम खुश होते. तिला आता सगळं खरं वाटतं आणि तो आता सत्या आता तिथून निघून जातो. तर तेवढ्यातच तिथे प्रभाकर आणि जयद्या त्या दोघांचा आवाज ऐकून तिथे आलेले असतात आणि मम्मीसाहेबचं आणि सत्याचं बोलणं आता प्रभाकर ऐकतो आणि तो आता मनातल्या मनात म्हणू लागतो, प्रभाकर, हा सत्या मायाला असं का बोलला? मंजूशी नातं तोडण्याचा तो असा का बोलत होता? मी त्याला एवढंच समजवलं होतं आणि तरी पण तो असं बोलत आहे. हा सत्या मुद्दाम तर असं करत नसेल ना? तर इकडे आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतो. तर मित्रांनो, आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय इकडे मंजूची आई आणि अमृता आता आपल्या रूममध्ये असतात आणि ते तयार होत असतात. त्यांना पोलीस स्टेशनमध्ये जायचं असतं. तर तेवढ्यातच तिथे मंजूची आत्या येते आणि म्हणू लागते, सुनंदे तुम्ही ना पोलीस स्टेशनमध्ये जायचं नाही आणि मी काय सांगते ऐका. त्यावर आता सुनंदा म्हणू लागते, माझी मुलगी किडनॅप झाली आहे आणि याच्यापेक्षा काय वाईट असू शकते, मला ना जाऊ द्या, असं म्हणून ती आता ओरडत असते. तर इकडे मंजूची आत्या त्या दोघींना अडवत असते आणि आता मंजूची आत्या म्हणू लागते, अगं सुनंदे, त्या किडनॅपरने आत्ता काय सांगितलं आपल्याला तुला माहिती आहे ना की जर तुम्ही पोलिसांना सांगितला तर मंजूचं ते काहीतरी बरं वाईट करतील, त्यामुळे तुम्ही ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट करू नका, पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही जाऊच नका. तर इकडे मंजूची आई म्हणू लागते, ते मला काहीही माहीत नाही, मला ना आता फक्त माझी मुलगी माझ्या डोळ्यासमोर हवी आहे आणि मी तिच्यासाठी आता काय पण करू शकते, तुम्ही ना मला सोडा, असं म्हणून ती आता पोलीस स्टेशनला निघालीच असते. तर तेवढ्यातच मंजूची आत्या पण तिला एकदम जोरात ढकलून देते आणि ती आपल्या बेडवरती जाऊन पडते आणि एकदमच मंजूची आत्या बाहेर येते आणि दरवाजा लॉक करते आणि कुलूप लावते. तर इकडे मंजूची आत्या बाहेर येते आणि इकडे अमृता आता जोरात ओरडू लागते, डीजे तू तर दार उघड आणि हे आत्ते तू काय करत आहेस, असं म्हणून ती ओरडत असते. तर इकडे डीजे आता दरवाजा उघडायला येतच असतो. तर मंजूची आत्या एकदम तिथे जाते आणि डीजाला पण खडकावून सांगते, डीजा जर तू न दार उघडलास तर माझ्याशिवाय वाईट कोणच नसणार आणि त्या दोघींना मीच आतमध्ये कोंडून ठेवलं आहे, तुम्ही दोघांनी पण दरवाजा उघडायचा नाही म्हणजे नाही बघ, असं म्हटल्यानंतर आता आतोबा पण डीजेला घेऊन आतमध्ये निघून जातो.
त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय मंजूची आत्या इकडे मम्मी साहेबला फोन लावते आणि ती आता म्हणू लागते, तुम्हाला खबर मिळालीच असेल की. तर इकडे मम्मी साहेब म्हणू लागते, कसली खबर आणि काय झालं आहे? त्यावर आता आत्या म्हणू लागते की मंजिरी वाघमारे किडनॅप झाली आहे. तर इकडे आता एकदम मम्मी साहेब म्हणते, काय काय बोलायलीस तू? मग आता झाली तर झाली, पण आमचा काय संबंध आहे आता या सगळ्याची? त्यावर आता मंजूची आत्या म्हणू लागते, हे सगळं तू तर केलं नाहीस ना? या सगळ्यामागे तू तर नाहीस ना? त्यावर आता मम्मीसाहेब म्हणू लागते, ए फुकटे, मी कशाला किडनॅप करू, माझा काही संबंध? तर इकडे आत्या म्हणू लागते, ते काय आहे ना, जर समजा तुमचा काही पण संबंध असेल यावर आणि ते आपल्या हे सगळं प्रकरण अंगाशी येणार आहे, कारण ती मंजूची आई आणि बहन आता पोलीस स्टेशनला निघाले आहेत आणि ती जाऊन कंप्लेंट करणार आहेत. आणि जर उद्या असं झालंच, त्या जर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट केलं त्यांनी, तर ते सगळं आपल्याच अंगलट येणार आहे. आणि आपण त्या दोघींना धमकी दिली ते तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि हे सगळं प्रकरण आता तिने जर पोलिसांना सांगितलं तर आपल्या दोघांचं काही खरं नाही, आपण दोघे ना मग जेलमध्येच असणार आहोत. असं म्हटल्यानंतर इकडे मम्मी साहेबला पण आता धक्का बसलेला असतो आणि आता ते दोघीही विचार करू लागतात. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय, तर आता पुढे पाहतोय इकडे सत्या टेरेसवरती असतो आणि तो आता हळूच बलमाला व्हिडिओ कॉल करतो. तर इकडे बलमा पण आता व्हिडिओ कॉल फोन उचलतो आणि आता तो बोलू लागतो, सत्या काय झालं, लवकर येणार आहेस ना तू? तर इकडे सत्या म्हणू लागतो, बरं वाघमारे कुठे आहेत सांग, मी येणारच आहे तिकडे. मी आता कोणाला संशय यायला नको म्हणून इकडे घरी आलो आहे, तू सांग तिकडे काय चालू आहे आणि वाघमारे काय करत आहेत? तर इकडे बलमा आता एकदम कॅमेरा वाघमारे मंजूकडे करतो. तर इकडे मंजू गाढ झोपलेली असते, ती बेशुद्ध असते. तर इकडे आता बलमा म्हणू लागतो, वाघमारे ना झोपले आहेत, तू ना काही काळजी करू नकोस. पण सत्या, ते वाघमारेंच्या घरातले जर पोलीस स्टेशनला गेले तर काय करायचं? तर इकडे सत्या म्हणू लागतो, ते ना तू काही काळजी करू नकोस, तसं काहीही होणार नाही. आणि जर काही झालंच तर मी तुझ्यावर आळ येऊ देणार नाही, तू ना काहीच काळजी करू नकोस. तर इकडे बलमा पण म्हणतो, बरं ठीक आहे सत्या, तू कधी येणार आहेस? त्यावर आता सत्या म्हणू लागतो, बरं येतोच मी, तू ना काही काळजी करू नकोस, तू ना तिकडे लक्ष ठेव. तर इकडे बलमा पण हो म्हणतो आणि फोन ठेवतो. त्यानंतर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय, आता सत्याचा एकदम खाली मम्मीसाहेब आवाज ऐकते आणि मम्मीसाहेब पण आता वर टेरेसवरती येते आणि विचारते की तू काय करत आहेस, तू तुझ्या रूममध्ये जाऊन झोपला नाहीस आणि कसला आवाज येतोय? तर इकडे आता सत्या एकदम घाबरतो आणि म्हणू लागतो, ते ना मला खाली झोप येत नव्हती, त्यामुळे मी पुन्हा टेरेसवरती येऊन गाणं ऐकत होतो आणि गाणं पण म्हणत होतो, त्याचाच तुला आवाज आला असेल. तर इकडे आता मम्मीसाहेब म्हणू लागते, ते सगळं सोड, तुला माहिती आहे का काय झालं आहे? ती नेबळट आहे ना किडनॅप झाली आहे म्हणा, तिच्या आत्याचा फोन आलता. त्यावर आता सत्या एकदम ॲक्टिंग करू लागतो आणि तो म्हणतो, काय काय बोलतीस तू? वाघमारे किडनॅप झाले आहेत, कोणी केले किडनॅप? असं म्हणून तो ओरडू लागतो. मम्मी.
ज्यांनी कोणी वाघमारेंना किडनॅप केलं आहे ना त्यांना हा सत्या सोडत नसतो, त्यांचा ना मी आता कार्यक्रमच फिक्स करणार आहे असं म्हणून तो आता एकदम बाहेर पडू लागतो आणि वाघमारेंकडे जाण्याची ॲक्टिंग करू लागतो. तर मम्मीसाहेब त्याला अडवते आणि म्हणू लागते, तू ना सत्या कुठेही जायचं नाही, तू काहीच करायचं नाही बघ. तर इकडे सत्या म्हणू लागतो, पण मम्मी वाघमारे ते काय? मम्मीसाहेब म्हणते, तू ना आता तिच्याकडे लक्ष द्यायचं नाही, तिचा आणि तुझा आता काहीच संबंध नाही. मला एक सांग सत्या, त्या सगळ्यामागे तू तर नाहीस ना? तू तर रागाच्या भरात असं काही केलं नाहीस ना? तर इकडे सत्या म्हणू लागतो, अगं मम्मी तू का माझ्यावर आळ घेत आहेस? आता ना माझा आणि वाघमारेंचा काहीच संबंध नाही आहे आणि हे सगळं मी केलं आहे असं का वाटतंय तुला? माझा आणि आता वाघमारेंचा काहीच संबंध नाही आहे. सत्या खरं सांग, तुझ्यावर नाव घेतलेलं मला खपणार नाही, तुझ्यावर कोणी आळ घेतलेला मला आवडणारसुद्धा नाही आणि तू काही केलं नाहीस ना मग सोड विषय, तू ना तुझ्या रूममध्ये जाऊन झोप असं मम्मीसाहेब सत्याला सांगते आणि सत्या पण आता त्याच्या रूममध्ये जातो. तर इकडे मम्मीसाहेब आता विचारामध्ये पडते. तर मित्रांनो, आजचा एपिसोड इथे संपतो. जर तुम्हाला आजचा एपिसोड आवडला का तुमची प्रतिक्रिया तुम्ही कमेंट करून आम्हाला सांगू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारे पुढील अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.